नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेन्टिव्ह. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांसाठी काय आनंदाची बातमी आहे व एकूणच या लाडकी बहीण योजनेचा इन्सेन्टिव्ह दिवाळीपूर्वीच कधी मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी काय आहे बघा अपडेट. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेन्टिव्ह. पहा माझी लाडकी बहीण योजना इन्सेन्टिव्ह डेट. सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पगारात वाढ करण्यात आली. आता अंगणवाडी सेविकांना प्रतीक्षा लागली आहे की लाडकी बहीण योजनेच्या इन्सेंटिव्हची लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह कधी मिळणार, त्याबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेऊयात. बघा अंगणवाडी सेविका माझी लाडकी बहीण योजना इन्सेंटिव्ह. जुलै महिन्यापासून माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही अनुसूचित प्रकार घडू लागल्याने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे काम हे फक्त फक्त अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आले. अंगणवाडी सेविकांनीही रात्रीचा दिवस करून त्यांची जबाबदारी पार पडली. बघा माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी या अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म 50 रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. या मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात देखील प्रत्येकी 5,000 अंगणवाडी सेविका व प्रत्येकी 3,000 रुपये मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली असून माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना देण्यात येणारे जे मानधन आहे ते दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा करून त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा सरकारचा मानस असल्याचं महिला आणि बालविकास विभागातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र सरकारकडून अद्याप याबाबतची अधिकृत अशी जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली नाही. बघा एकूणच दिवाळीपूर्वी या अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये मानधन या ठिकाणी जमा होणार आहे. या लाडकी बहीण योजनेचे जे इन्सेंटिव्ह आहे ते या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती आढळून आलेला आहे व कोणत्या तारखेला होणार आहे याची अधिकृत माहिती या ठिकाणी आलेली नाही. परंतु लवकरच आपल्या महिला आणि बालविकास विभागातील अधिकारी कुमारी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे एकूणच ही जी मानधन आहे ते दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यात जमा करून त्यांनी केलेला जो काम आहे त्या केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा हा जो सरकारचा मानस आहे ते या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने ही जी माझी लाडकी बहीण योजना इन्सेंटिव्ह डेट म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी ही आनंदाची बातमी येत्या दिवाळीपूर्वीच मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.